तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता दोन हजार पंचवीसची नवीन घरकुल योजना यादी इथं जाहीर झालेली आहे. या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहे की घरकुलची जी काही यादी आहे ते मोबाईलवर कशा पद्धतीने पाहायची, यामध्ये कोण पात्र आहे, यादीमध्ये तुमचं नाव आहे का, त्याचप्रमाणे यादी घरकुलाची यादी जाहीर, तुमचं नाव आहे का, मोफत तुम्हाला घरी तर मिळणार आहे जर या यादीमध्ये नाव असेल तर. सर्वात पहिले तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर येथे आल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. तर इथं आल्यानंतर इथं तुम्हाला कुठेच यायचं नाही आहे किंवा तुम्हाला एकदम खाली यायचं, तर यामध्ये तुम्हाला सर्व डिटेलमध्ये माहिती मिळून जाईल. तर येथं आल्यानंतर एकदम खालचं जे ऑप्शन दिसेल तुम्हाला आवास प्लस रिपोर्ट्स, ते एकदम तीन नंबरचं जे काही ऑप्शन आहे तुम्हाला कॅटेगरी, इथं तुम्हाला डाटावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं थोडं खाली यायचं आहे. तर आता आपण मोबाईलवरती चेक करायचं की यादी तुम्ही तुमच्या जिल्ह्याची पी डी एफ, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या गावामध्ये कोणकोणाचे नावं आलेले आहेत, तर किती जणांना पैसे इथे मिळालेले आहेत, तर त्यांच्या खात्यामध्ये ते सुद्धा चेक करता येणार आहे. सर्वात पहिले इथं स्टेट चेक करायचं आहे, सिलेक्ट करायचं आहे. तर इथं आपण महाराष्ट्र आपण सिलेक्ट केलेलं आहे. पुन्हा इथं येईल. तर यामध्ये आता अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, त्याचप्रमाणे नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. तुमचा जो काही जिल्हा आहे तिथे जिल्हा सिलेक्ट करा. जिल्हा सिलेक्ट झाल्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ते त्यामध्ये तुम्ही जो काही जिल्हा सिलेक्ट केला त्या तालुक्यामधील जे काही जिल्ह्यांमधील तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. एखादा तालुका आपण डेमोसाठी इथं सिलेक्ट करत आहे. त्यानंतर एखादा गावाचं नाव तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नावसुद्धा मी इथं सिलेक्ट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आता आपल्याला इथून जे काही तर साईड थोडं स्लो चालत आहे, तर इथं आपल्या गावाचे नाव इथं आपण सिलेक्ट करून घेऊ. त्यानंतर इथं सिलेक्ट केल्यानंतर आता चेक करायचं आहे. तर यामधून तुम्ही चेक करू शकता दोन हजार दहा अकराची यादी, जुन्या याद्यासुद्धा यामधून बघू शकता. तर यामध्ये दोन हजार तेवीस चोवीसची, तर आता आपण पाहणार यादी दोन हजार चोवीस आणि पंचवीसची. तर यावरती मी क्लिक केलेलं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला विचारण्यात येईल कोणत्या योजनेच्या अंतर्गत आहे. आपली जी काही योजना आहे ती तुम्ही यामधून सिलेक्ट करा. तर आपली जी काही योजना आहे यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना. तर मी यावरती ज्या क्लिक करणार आहे, क्लिक केल्यानंतर तुम्हाला यामधून एवढे मायनस करायचे आहे, जेवढे काही उरते तेवढे टाकायचे आहे. तर इथं आपले जे काही सहा उरते तर इथं तुम्हाला मायनस येईल किंवा प्लस येईल ते तुम्हाला कॅल्क्युलेशन करून सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर इथं आता याची जी काही पी डी एफ आहे ती तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. पी डी एफ तुम्ही इथून डाउनलोड करू शकता, एक्सेल शीट डाउनलोड करू शकता. तर इथं नावं दाखवलेली आहेत तुम्हाला. इथं तुम्ही दा जी काही नावाची यादी आहे तर इथं नावाची यादीसुद्धा इथं आहे. त्यानंतर इथून तुम्हाला दाखवल्याप्रमाणे इथून तुम्ही सर्व डिटेल चेक करू शकता की यांच्या खात्यामध्ये कोणत्या पैसे जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल तर पी डी एफवरती क्लिक करा. पी डी एफवरती क्लिक केल्यानंतर याची जी काही पी डी एफ आहे ते डाउनलोड होईल. जर एक्सेल शीट पाहिजे असेल तर एक्सेल शीटवरती क्लिक करा. तर इथं पी डी एफ ज्या डाउनलोड झालेली आहे तर इथं तुम्हाला दाखवल्याप्रमाणे तर इथं ओपन इथं झालेलं आहे. त्यानंतर कोणाला किती पैसे इथं मिळालेले आहे, खात्यामध्ये जमा झाली की नाही, इन्स्टॉलमेंट कोणत्या तारखेला झालेलं आहे, तर इथं अमाऊंटसुद्धा दाखवण्यात येईल तुम्हाला. तर इथं अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर कोणाचं काम जर कंप्लीट झालं का, कंप्लीट जर झालेलं असेल तर इथं तुम्हाला यांच्या खात्यामध्ये पूर्ण पैसे इथं जमा झालेले असेल, किती इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे, कोणत्या तारखेला मिळालेलं आहे, एकूण टोटल सर्व तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये जर काही डाऊट असतील व तुम्हाला जर अधिक या योजनेचा जर लाभ मिळाला जर नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या गावामध्ये जे काही प्रधानमंत्री आवास योजनेची जी काही यादी आहे इथून चेक करू शकता. तर तुम्हाला काही नाही, यामध्ये तुमचं जे काही गावाचं नाव आहे, फॉर एक्झाम्पल दुसरा जिल्हा तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. तुमचा जो काही जिल्हा आहे ते तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर एखादं तुम्ही तुमच्या गावाचं जे काही चेक करायचं असेल तर इथं क्लिक करा. त्याचप्रमाणे इथं टाकल्यानंतर तुमची कोणती आहे ते टाकायचं आहे. त्याचप्रमाणे आता ज्यांना घरकुल मिळालेच नाही तर यांनी क्लिक करायचं आहे. त्याचप्रमाणे इथून यामधून एवढे मायनस करून सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या गावाची यादीसुद्धा इथं ओपन होईल. त्याचप्रमाणे आता तुम्हाला घरकुल जर तुम्ही डॉक्युमेंट्स दिलेले आहे, अजून काही मंजूर जर झालेलं नसेल तर त्यावरती तुम्हाला काय करायला पाहिजे, तर अशा पद्धतीने तुम्ही यादी चेक करू शकता. तर या संदर्भात जर तुमच्या मनामध्ये काही डाऊट असतील व काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.